रमजान ईदच्या खरेदीसाठी बाजारपेठा गजबजून गेल्या आहेत. विविध वस्तूंची खरेदी करण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत.
रमजान ईदच्या खरेदीनं सर्वच बाजारपेठा गजबजून निघाल्या आहेत. दूध बाजार ते फाळके रोडवरील खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळत आहे. यंदा प्रथमच या ठिकाणी बाजार भरलाय. असं असताना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. अवघ्या एक दिवसांवर रमजान ईद येऊन ठेपली आहे. विविध प्रकारच्या तयारीसह खरेदीस वेग आलाय. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणून रमजान ईदची ओळख आहे. चिमुकल्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकजण आवश्यक त्या खरेदीत गुंतलेला दिसून येतोय. विशेषतः कपडे, पादत्राणे, इस्लामी टोपी खरेदीकडे अधिक कल आहे. त्यानिमित्तानं चिमुकले, महिला आणि पुरुष अशा सर्वांचे विविध आकर्षक पॅटर्नमध्ये कपडे बाजारात विक्रीस दाखल झालेत. दिवसा उन्हाचा चटका जाणवत असल्यानं सायंकाळी इफ्तारनंतर मेन रोड, शालिमार, भद्रकाली तसेच दूध बाजार बाजारपेठेत मुस्लिम बांधवांची खरेदीसाठी गर्दी उसळत आहे. शेवटचा एक दिवस असल्यानं गर्दीत आणखीनच भर पडली आहे. सर्वाधिक कपड्यांची खरेदी होताना दिसत आहे. बुधवारी दिनांक 10 एप्रिलला सायंकाळपर्यंत अशाच प्रकारे खरेदीस गर्दी बघायला मिळणार असल्याचं विक्रेत्यांकडून सांगण्यात येत आहे. नागरिकांमध्येही खरेदीस घेऊन उत्साहाचं वातावरण आहे. दूध बाजार चौक ते फाळके रोडपर्यंतच्या मार्गावर दरवर्षी केवळ इफ्तार बाजार भरत असत. यंदा प्रथमच इफ्तार झाल्यानंतर अन्य बाजार थाटत आहेत. कपडे, पादत्राणे, महिलांची आभूषणे, अत्तर, भेटवस्तू, खाद्यपदार्थ, सजावटींचं साहित्य, मेहंदी, मेहंदीचे कोण यासह रमजान ईद निमित्तानं लागणारी प्रत्येक वस्तू वाजवी दरात नवीन बाजारात उपलब्ध झाली आहे. एकाच ठिकाणी सर्व वस्तू मिळत असल्यानं खरेदीसाठीची पायपीट कमी झाली आहे. नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. विशेषतः रात्री उशिरापर्यंत बाजारपेठ उघडी राहत असल्यानं शहराच्या विविध भागातील नागरिक खरेदीसाठी गर्दी करत आहेत. अशाच प्रकारची खरेदी केवळ मुंबईच्या मोहम्मद अली रोड येथील बाजारात बघावयास मिळत असते. तेच चित्र सध्या दूध बाजार ते फाळके रोड बाजारात दिसत असल्यानं जणू या ठिकाणी मोहम्मद अली रोड बाजारपेठ अवतरली अशी चर्चा होत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.